प्रमोद भाई, काय सांगताल? तुम्ही आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि तुम्ही ज्यावेळेस भाषणासाठी उभा राहिला त्यावेळेस एक मनातली खदखद तुम्ही बोलून दाखवली, त्याबद्दल काय सांगताल?
खतखत दुसरी काही नाही, थोडं भैयांपाशी जास्त उशीर झाला पोचायला. जरा अजून एक 2-2.5 वर्ष अगोदर पोचलो असतो तर अजून या गावाचा विकास जास्त झाला असता. आणि देर आहे दुरुस्त आहे, भैयांनी सांगितले अजून 2.5 वर्ष आहेत, भरपूर दिवस आहेत आपल्याकडे. ग्रामपंचायतला अजून 2-2.5 वर्ष आहेत, जायचं आहे समोर. 2-2.5 वर्षात भैयांच्या माध्यमातून गावात इथून मध्ये भरपूर कामे होणार आणि वैयक्तिक कामे लोकांना भैयांपर्यंत पोहोचून ते कामे मार्गास लावू. जयदीप भैया असतील, माजी सरपंच बाबासो सुखदेव भोसले असतील, या सगळ्यांच्या मार्फातून नेलकंजीत विकास काम होणार.
शिवसेना पक्षामध्ये तुम्ही आलाय आता, परंतु काम करत असताना समजा काही कारणास्तव तुमचे खटके उडाले तर पुन्हा शिवसेना पक्ष सोडणार का?
माझ्या जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत हा शिवसेना पक्ष मी कधीच बदलणार नाही.
सगळ्यात महत्वाची गंमत सांगतो, शक्यतो माझ्याच खटके कोणाशी उडत नाही.
आणि खटके उडायचं म्हणजे आज प्रवेश केलाय म्हणजे 100% की माहित आहे की भयांपाशी खटके उडायचा संबंधच नाही, काय ती वेळच कधी येणार नाही. त्यामुळे सदैव एकनिष्ठ भयांशी सदैव एकनिष्ठ असेल.